आप पूरा ऐसा जूम कर. ओके. रेलवे के अम्बेडकर चौक से रेस्ट हाउस तक जाने वाला अंडरग्राउंड ब्रिज, यहाँ पर बहुत सारे खड्डे हो चुके हैं. हमारे यहाँ बच्चों इतना पानी आ गया है और यहाँ के बच्चों है पूरा रेलवे का लोकल काम कर रहे हैं और यहाँ आने जाने वाले लोगों को तकलीफ हो रही है. इसलिए आने वाले 12 तारीख को हम यहाँ पर रास्ता रोको आंदोलन करने वाले. अगर यह काम पूरा नहीं होता है तो DRM साहब को यहाँ पर हमने निवेदन दिया है और इस माध्यम से आने वाले 12 तारीख को काम होना चाहिए, नहीं तो जुम्मा के दिन आंदोलन होगा.
रेल्वे अंडरग्राऊंडचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजखाली पाणी साचून मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत आणि डाव्या साईडचा जो मार्ग आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळे एकाच मार्गावरून वाहतूक चाललेली आहे आणि मोटरसायकल, पायी जाणारे विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी यांना जो त्रास होत आहे त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अनेक अपघात तिथे झालेले आहेत. यासाठी MIM पक्षाच्या वतीने इथे सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आज सुट्टी असल्यामुळे हेच निवेदन सोमवारी ते देणार आहेत. MIM पक्षाचे तालुका अध्यक्ष जुनेद पटेल आणि शहराध्यक्ष निजाम बाबा यांच्या वतीने काल नांदेड येथील रेल्वे अधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात येऊन त्यांना असं सांगण्यात आलं की हे जर लवकर नाही केलं तर MIMच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जुनेद पटेल आणि निजाम बाबा यांनी दिलेला आहे. त्यांच्या आंदोलनाला भीम टायगर सेनेचा संपूर्ण पाठिंबा आहे.